दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी नाशिक येथील गंजमाळ परिसरातील भीमवाडी झोपडपट्टीला आग लागून एकशे सोळा परिवारांचे नुकसान झालेले होते. मात्र अद्याप एक महिना उलटूनही राज्य शासनाकडून कुठलीही मदत मिळालेली नसल्याने भाजपचा मध्य विधानसभेच्या आमदार देवयानी फरांदे यांनी बीडी भालेकर मैदान येथे काळ्या फिती लावून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन केले. एकशे सोळा परिवारातील सहाशे नागरिकांची घर असणाऱ्या झोपड्या पूर्ण जळाल्यामुळे त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या शाळांमध्ये निर्वासितांचे जीवन जगावे लागत आहे. या परिवारांना एक लाख रुपये प्रति परिवार मदत मुख्यमंत्री सहायता निधीतून देण्याची मागणी सरकारकडे जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे वारंवार करूनही अद्याप निधी देण्यात आलेला नसल्याचे आमदार देवयानी फरांदे यांनी सांगितले.
गेल्या चोवीस तारखेला भीमवाडीमध्ये आग लागली आणि या आगीमध्ये जवळपास एकशे वीस कुटुंबांचे घरं जी आहे ही जळून खाक झाली. परंतु आज एक महिना जवळपास आता होत आलेला असताना सरकारने ह्या ठिकाणी कुठलंही लक्ष दिलेलं नाहीये. आम्ही सरकारला निवेदन केलेलं आहे की या ठिकाणी दलित समाजाची, मातंग समाजाची, मुस्लिम समाजाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरं आहेत आणि त्यांची कुटुंब, त्यांचे घर जळाल्यामुळे त्यांच्याकडे जे काही दागिने, पैसे जे काही होतं ते सगळं जळून खाक झालेलं आहे. आज ह्या नागरिकांकडे त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी एक रुपया नाहीये. नाशिक शहरातल्या अनेक सामाजिक संस्था पुढे आलेल्या आहेत, त्यांना ते दोन वेळचं जेवण जेवण पुरवत आहेत. त्यांना कप घरा म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या अंगावरच्या कपड्यांनीशी बाहेर पडलेले आहे आणि अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि आज एक महिना झालेली असताना सरकारने कुठलीही मदत जाहीर केलेली नाहीये. म्हणजे जी जिल्हाधिकाऱ्याने तातडीने पाच हजाराची मदत करायची असते ती देखील दहा दिवसानंतर मी खूप पाठपुरावा केल्यानंतर मिळालेली आहे. आणि आमची अपेक्षा आहे की घरं बांधण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला आधार म्हणून तातडीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष टाकून एक लाख रुपयांची मदत जाहीर करावी. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून नाशिकच्या मुख्यमंत्री सहायता निधीसाठी फाईल जी आहे ही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये पाठवण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं ती मागणी करण्यात आलेली आहे. मी त्यांना पत्र दिलेलं होतं आणि त्यामुळे लवकरात लवकर सरकारने ह्या नागरिकांना आज संध्याकाळपर्यंत हे जाहीर करावं आणि दोन दिवसामध्ये चेकचं वाटप करावं.
आमची घरे मिळालीच पाहिजे, एक महिना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, अशा विविध प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या.
जागे हो, जागे हो. सरकारी मदत, सरकारी मदत.
सरकारी मदत, सरकारी मदत.
यावेळी सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत सदर आंदोलन करण्यात आले. यावेळी किशोर वारे, दीपक डोके, जयेश माळी, मनीष जयकर, आनंद साळवे, सचिन गायकवाड आदींसह भीमवाडीतील रहिवासी उपस्थित होते. यावेळी भद्रकाली पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सहाय्यक आयुक्त मंगलसिंग सूर्यवंशी, भद्रकाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक साजन सोनवणे आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.